Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत चाळीस लाखांची कपड्याच्या व्यवहारात फसवणूक, पती पत्नीविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इचलकरंजी शहरातील शहापूर औद्योगिक वसाहतीत तब्बल चाळीस लाख चार हजार चारशे सव्वीस रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार दाखल झाली असून या प्रकरणी पती पत्नीविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सुधीर श्रीगोपाल दरगड, वय बेचाळीस, राहणार अयोध्यानगर, इचलकरंजी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक सत्तावीस मे दोन हजार बावीस ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार बावीस दरम्यान खंजिरा इंडस्ट्रियल इस्टेट येथे साई टेक्सटाईल्सच्या प्रोप्रायटर सौ शर्वरी शिवराज तारदाळे व तिचे पती श्री शिवराज शंकर तारदाळे, राहणार राजराजेश्वरीनगर, इचलकरंजी यांनी विश्वास संपादन करून फिर्यादीकडून उधारीवर ग्रे कापड खरेदी केला. मात्र त्याचे पैसे न देता तब्बल चाळीस लाख रुपयांची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर हे करत आहेत. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी आणि तपासी अंमलदार श्रीकृष्ण दरेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाला सुरुवात केली आहे. या घटनेने व्यापार क्षेत्रात खळबळ उडाली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.